महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीने मुंबई येथे प्रधान सचिव यांच्याकडे निवेदन सादर करण्यात आले. सोलापूर महानगरपालिका दोनशे एकोणपन्नास विविध संवर्गातील रोजंदारी कर्मचारी कार्यरत असून या कर्मचाऱ्यांना सेवेत कायमस्वरूपी सामावून घेण्यासंदर्भात दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी तत्कालीन नगरविकास खाते मंत्री व सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमवेत व्हिडिओ कॉलद्वारे बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये सोलापूर महानगरपालिकामधील दोनशे एकोणपन्नास रोजंदारी कर्मचाऱ्यांना एक खास बाब म्हणून सेवेत नियमित करण्याचा ठराव मुख्यमंत्री महोदय यांच्या उपस्थितीमध्ये पास झाला होता.
त्या अनुषंगाने दिनांक एकोणीस पाच दोन हजार तेवीस रोजी सोलापूर महानगरपालिका प्रशासनाकडे या कर्मचाऱ्यांना सेवेत कायमस्वरूपी सामावून घेण्याकरिता नगरविकास खात्याकडे प्रस्ताव सादर केला होता. सदर प्रस्ताव नगरविकास खात्याकडे पाठवून दोन वर्षे उलटून गेली, अद्याप त्यावर काही कारवाई केली नाही. यामुळे रोजंदारी कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचे व चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. गेली पंचवीस ते तीस वर्षे सोलापूर महानगरपालिकेत काम करणाऱ्या अनेक कर्मचाऱ्यांचे वय झाल्यामुळे ते सेवानिवृत्त होत आहेत. त्यांना सेवेत कायम न केल्यामुळे एक प्रकारे त्यांच्यावर खूप मोठा अन्याय झाला आहे. याबाबत मुंबई येथे मंत्रालय प्रधान सचिव गोविंदराज यांना निवेदन करण्यात आले.
यावेळी प्रशासनास दुरुस्ती प्रस्ताव पाठवला जाईल असे आश्वासन ट्रेड युनियनच्या पदाधिकाऱ्यांना नगर विकास खात्यातील सचिवाकडून देण्यात आले. यावेळी अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले, पिंटू जेटीथोर, राम चंदनशिवे, साहेबन्ना हंदीबनी, धनाजी लोंढे, सुनील शिंदे, बिभीषण गायकवाड, हेल्दी नागेश कडबू, सचिन डोलारे, सचिन निकंबे, मल्लिकार्जुन गडकरी, विजय पवार आदी मान्यवर उपस्थित होते.
चारशे एकोणसत्तर कर्मचारी कायम होण्यासाठी वंचित होते. त्या अनुषंगाने सोलापूरचे खासदार लोकप्रिय प्रणितीताई शिंदे यांनी आता सध्याचे मुख्यमंत्री आणि तत्काळ नगरविकास खाते मंत्री आज इथं त्यांच्याकडे आहे. तर या ठिकाणी त्यांनी आमची बैठक लावली आणि त्या बैठकीमध्ये सो- सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त आणि प्रधान सचिव या ठिकाणी उपस्थित होत्या. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री महोदयांनी आदेश केले की सोलापूर महानगरपालिकेमधल्या दोनशे एकोणपन्नास कर्मचाऱ्यांना एक खास बाब म्हणून कायम करणार. त्या अनुषंगाने अं, एक खास बाब म्हणून त्यांनी या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेने निर्देश दिले. पण त्या ठिकाणी असं न होता आमच्यातल्या काही दलाल पडल्याने आमच्यातल्या काही दलाल पडल्याने आमच्या कर्मचाऱ्यांना दोन हजार आठ पासून फसवण्याचं काम केलं आणि त्यांची लुटमार केली. त्या अनुषंगाने आत्मचिंतन व्हायला पाहिजे की तीस वर्षापासून सोलापूर महानगरपालिकेतला कर्मचारी कायम होण्यापासून वंचित राहते, असं का करते, याचं आत्मचिंतन सोलापूर महानगर.